फडफड. हाती काय लागतंय सांगा एकांत समय फडफड. येथे कोण कोणाचे नसते, स्वार्थी दुनिया वाटे न्यारी. येथे कोण कोणाचे नसते, स्वार्थी दुनिया वाटे न्यारी. कटपुटली सम नाचवते आवडी तरी मानवासारी. कटपुटली सम नाचवती आवडे तरी मानवासारी. जगा थोडं स्वतःसाठी, आयुष्य आहे थोडे ठाव. जगा थोडं स्वतःसाठी, आयुष्य आहे थोडे ठाव. अट्टहास कर्तव्याने करी जरी बसली हृदयी घाव. अट्टहास कर्तव्याने करी जरी बसली हृदयी घाव. आज ना उद्या जायचे आहे निसर्गाचा रे नियम. आज ना उद्या जायचेच आहे निसर्गाचा रे नियम. आयुष्याच्या संध्याकाळी ठेव मनावर जरा संयम. आयुष्याच्या संध्याकाळी ठेव मनावर जरा संयम. जाग अरे अरे जग आहे सुंदर नयनरम्य, घ्यावा प्रेमाने हो आस्वाद. जग आहे सुंदर नयनरम्य, घ्यावा प्रेमाने हो आस्वाद. एकमेका सहाय्य करुणी देत घेत माणुसकी प्रसाद. एकमेका सहाय्य करुणी देत घेत माणुसकी प्रसाद. देत घेत माणुसकी प्रसाद. धन्यवाद.